मैत्रीपूर्ण जय भीम. आपण पाहता RK Bhatkar YouTube channel. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
विश्राम, सावधान. अखिल विश्वाला शांतीचा, समतेचा संदेश देणारे महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई यांना त्रिवार वंदन. आज दिनांक 1 फेब्रुवारी 2026 रोजी भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावतीच्या वतीने आयोजित केलेली रविवारची वंदना यशोधरा बुद्धविहार शिवशक्तीनगर येथे आयोजित केलेली आहे. तत्पूर्वी आपण आपल्या महामानवांना अभिवादन करतो. त्याकरिता आईनी राऊतताई, आईनी ढोकेताई, आईनी बोरकरताई, आईनी राऊतताई ह्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पार्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. विश्राम.
धम्मध्वजाचा, धम्मध्वजाचा, एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब.
सर्व महिला पदाधिकारी आणि या विहाराचे सर्व पदाधिकारी या सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. आणि आपल्या महामानवांना या ठिकाणी अभिवादन करण्याकरता आपण या विहाराचे सर्व महिला यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या महापुरुषांच्या या ठिकाणी पूजन करावं.
पुष्प फुलांच्या माळा गुंफून वागत आहे. पुष्प फुलांच्या माळा गुंफून आहे. भारत बौद्ध सभेचे पाये, आली गाडी यशोधरा संघ भीर भीर पाहे. पुष्प फुलांच्या माळा गुंफून वाहे, भारतीय बौद्ध सभेचे स्वागत आहे. पाहुणे मंडळी आली, तुमचे स्वागत आहे. पाहुणे मंडळी आली, तुमचे स्वागत आहे. आगमन होता तुमचे नगर झाले दंग, आगमन होता तुमचे नगर झाले दंग. मार्गदर्शनाची वाट आतुरतेने पाहे. लहान आणि थोर उपासिक उपासिका गावचे कर्तबगार, स्वागतासी आले तुमच्या लहान आणि थोर उपासक उपासिका गावचे कर्तबगार. बोधिसत्व भंते येथे उपस्थित आहे, पाहुणे मंडळी स्वागत आहे. भारतीय बौद्ध सभेचे स्वागत आहे. पाहुणे मंडळी आली, झाला वर्षाव फुलांचा, मार्गदर्शनाच्या खाली सल्ला देती मोलांचा. पाहुणे मंडळी आली, झाला वर्षाव फुलांचा, मार्गदर्शनाच्या खाली सल्ला देती मोलांचा. यशोधरा संघ येथे आनंदाने गाये, भारतीय बौद्ध सभेचे स्वागत आहे. भारतीय बौद्ध सभेचे स्वागत आहे. पुष्प फुलांच्या माळा गुंफून वाहे, भारतीय बौद्ध सभेचे स्वागत आहे, स्वागत आहे. जय हिंद.
त्याबद्दल धम्मपद या ठिकाणी ग्रहण करतील.
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, एका साहेब, एका साहेब, जय भीम, जय भीम, जय भीम.
वाट आतुरतेने पाहे, भारतीय बौद्ध सभेचे स्वागत आहे. पुष्प फुलांच्या माळा गुंफून वाहे, भारतीय बौद्ध सभेचे स्वागत आहे. त्या बायांना इथं वर फुलं टाकायला या ना इथल्या बाया.
या ठिकाणी स्वागत या ठिकाणी करणार आहे. बोरकर सर यांचं स्वागत शोभाबाई इंगळे करतील असे मी त्यांना विनंती करतो. सांबारे सरांचं स्वागत ढोकेताई करते. ढोकेताई. थोरे गुरुजीचं स्वागत दामलेताई करते.
जय.
अजयजी ढोके यांचं स्वागत, अजयजी ढोके यांचं स्वागत मालतीताई करते. ठीक आहे, ठीक आहे.
थांबा थांबा, फोटो थांबा इकडे.
भटकर सरांचं एक पुनश्च स्वागत करा. त्यांचे 3000 पूर्ण फॉलोअर झालेले आहे.
3000 फॉलोअर.
है ना?
3 लाख.
सबस्क्राईब झालेले आहे 3000. तर टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत आहे. 3 लाखाच्या वर व्ह्यू झालेले आहे. कारण आपलं जे हे चॅनल चालतंय यांचं SK Bhatkar,
RK Bhatkar.
RK Bhatkar channel आहे आणि आपले जे वंदना आहे हे यांच्या चॅनलवर दिसते. तुम्ही घरी घरी पाहून आपण युट्यूबवर पाहू शकता. म्हणून त्यांचं जोरदार टाळ्याने आपण सर्वांनी स्वागत करा. भटकर या डोके
फुल द्या
यस.
चालते ताई.
फुल वापस द्या. भटकर साहेब.
चला, ओके. मदन खंडारे यांचं स्वागत बागडे काकू करते.
बागडे काकू.
आणि मुकुंदरावजी मेश्राम, हे दोघांचे स्वागत करा. या सर. मुकुंदरावजी मेश्राम आणि मालतीताईचं स्वागत करा तुमच्या विहारात.
आम्ही स्वागत करतो सर्वांचं.
चला, यानंतर हे जे पेंटिंग काढलेले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, हे पहा तुमच्या समोर आहे ना. आणि ह्या पेंटिंगसाठी काय नाव, श्रीकेत इंगळे यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. त्या एक एक द्या. ह्या आपले ज्यांनी पेंटिंग काढलेली आहे श्रीकेत इंगळे यांचा सत्कार करायचा आपल्याला. मी बोरकर सरांना विनंती करतो की त्यांनी 22 प्रतीचं पुस्तक देऊन आणि गुच्छ देऊन त्यांचं स्वागत करा.
हो हो.
तिकडे बघा, सर, सर.
जय भीम, जय भीम कर. मोठ्यानं म्हण जय भीम. मोठ्यानं म्हण जय भीम.
नंतर.
जय भीम म्हण. हा, आता जमलं, आता जमलं.
चला, यांचं सुद्धा अभिनंदन या ठिकाणी. आणि यानंतर शेवट म्हणजे आपल्या या ठिकाणी आदरणीय प्राध्यापक प्रकाश.